नमस्कार ताई.
नमस्ते.
अ, ताई बघा ना, पेडगाव हिंदकेसरी मानाचं मैदान, त्या मैदानामध्ये तुमचा एक घरचा साथ पळाला आणि हिंदकेसरी झाला, काय सांगाल त्याबद्दल?
हो, खूप आनंद वाटतोय आणि ही क्षण मी अं, म्हणजे अनुभवलं त्यासाठी लयच फिलिंग भारी भारी.
हं. आता नुकतीच नवीन खरेदी झाली होती आणि लगेच हिंदकेसरी झाली, काय सांगाल?
कालच खरेदी झाली, आज लगेच राजांना गुलाल दिला, मालकिनीचं नाव ठेवलं, मालकांचं नाव ठेवलं.
हं. अ, तुम्ही मला वाटतं काही अ, महिन्या अगोदर बोलले होते की चांगली खरेदी करायचा विचार आहे आणि लवकरच होईल आणि फायनली खरेदी झाली ती, काय सांगाल?
हो, काय नाही, आनंद आहे. जे पाहिजे होतं ते भेटलं. राजाच घ्यायचा होता कुठला तर एक राजा आला दावणीला, आनंद आहे त्याचा.
अ, तुम्ही कुठे पहिल्यांदा ब- पळताना बघितलं होता?
पळताना म्हणजे मी आपली घरचीच गाडी पळताना बघितली, म्हणजे ऐकून होती सगळी, म्हणजे अं, सहकारी आपली म्हणायचे ताई कंदूरचा राजा खूप पळतोय, आपण बघूया बघूया.
हं. हं. हं.
पण मी एवढं लक्ष दिलं नव्हतं.
हं.
पण एक दिवशी असंच पोरं म्हणली नाही आपण त्याच पैरा घालायचा.
हां.
मग ग्रुपकडं ग्रुपला टाकलं, कंदूरच्या राजाचा नंबर द्या. धडाधड नंबर बी आले. दादांना कॉल केला, दादा लगेच पैऱ्याला हो पण म्हणले.
हां.
आणि ह्यात बाळू ड्रायव्हर मांडवे ह्यांचं लय सहकार्य, ते पण लगेच म्हणले ताई नाही पळायचं आपण.
हां.
आणि झालं, गाडी अमरापूरला खूप चांगली पळाली, तिने फेरा सुट्टा निकाल घेतला. मग त्याच रात्री ठरवलं की नाही पेडगावला ओपनला आपण हीच गाडी आणायची.
मग खरेदीचा विचार कधी केला?
खरेदीचा विचार काल झालाय, म्हणजे चार पाच दिवसापूर्वी थोडं होतं की गा म्हणजे मी बाहेर असते, गावी आलं की एक वेळ दादांची भेट घ्यायची.
हां का? हं. हं.
आणि कालच राजाला मी समोरनं बघितला, पंधरा मिनिटात व्यवहार पण झाला.
हां. हां, म्हणजे खुल्या मनाने व्यवहार झाला.
लय खुल्या मनाने झालाय, त्याबद्दल मी दादांचं खरंच ऋणी आहे. दादांनी कुठल्याच गोष्टीत म्हणजे अडवून घे ठेवलं नाही.
अ, अर्जुन अर्जुन पण तुमचाच आहे. आज चांगली गाडी पळाली, चांगला स्पीड लागला, काय सांगाल?
हो हो, अर्जुन तर काय, अर्जुन आमचं काळीज आहे, त्यामुळे अर्जुन काय दोन्ही खांदी कुठनं जर गाडी आली तर चांगलाच पळतोय.
हां.
अर्जुनमुळेच सगळ्याला उर्मिला ताई कोण आहे हे समजलं, त्यामुळे अर्जुन नेहमी हृदयात राहील.
हं. ताई, तुमची बैलगाडी सवय अ, सुरुवात कधी झाली?
काय
बैलगाडी क्षेत्रामध्ये सुरुवात कधीपासून झाली तुमची?
दीड वर्ष झालं.
हां का?
हं.
अ, तेव्हा कोणता नंदी होता तुमच्याकडे?
आपली घरचीच गाडी होती, रुबाब ही.
हां.
आता आहे जीवा आहे, गरुड आहे, कैलासराव आहे.
अ, आता किती आता किती दाव दावणीला किती नंदी आता?
दावणीला आता सध्या तीन नंदी, चार पाच नंदी म्हणले तर चालतील आपले घरचे.
हां का?
हो,
अ, त्याच्यामध्ये अर्जुन आणि अ, राजा.
राजा हे दोघं आणि आता मथुरा फार्मला तीन आहेत अजून.
हं. ताई, प्रत्येकाला हिंदकेसरी गुलाल हवा असतो आणि तुम्हाला तो भेटला, तो पण घरच्या गाडीवरती, तर वेगळा आनंद असेल, काय सांगा?
मला आनंद आहे हो की घरचा साज पळाला, ती आज गाडी गुलालात राहिली.
हं.
एक हजार एक गाड्यात पळून आज टॉप टेनला राहायचं जोक नाही, त्यामुळे मी स समाधानी आहे ना.
बरोबर.
आमचा आदत आज ओपनला पळाला, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे.
हं. आता मी असं ऐकून आहे की उद्या पण पळणार आहे, काय सांगा?
हो, उद्या पण पळणार आहे, उद्या पण पैरा चांगला आहे,
अ, अ, आता आदत आहे, जास्त पळवणे योग्य आहे का, काय सांगाल?
अयोग्य आहे, पण आम्ही एक निर्णय घेतलाय, त्यामुळे आता कसं आहे, पैरा पण झालेला आहे.
हां.
त्यामुळं शब्द पण फिरवायचा नाही. त्यामुळं
म्हणजे रे काय काहीतरी रेकॉर्ड ब्रेक करायचे तुम्हाला पण. <laughs> अ, गाडी कडनी लागली होती आणि कडनी पण चांगली गाडी पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
बघूया काय होतंय आता. हो, आज कडानी पळून सहा नंबर केलाय.
हं.
मधनं आली असती तर चित्र वेगळं असलं असतं शंभर टक्के.
बरोबर.
पण समाधान आहे, गुलालात राहिलो हेच लय मोठं समाधान आहे.
अ, ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
अं, उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे.
हं.
हां, एकनाथ दादा कंदूर.
अ, ताई, तुम्ही बैलगाडी क्षेत्राचा अनुभव काय घेतला?
अनुभव आता सगळं म्हणजे पॉझिटिव्हच आहे, छान छानच आहे.
हां. अ, आज डा ड्रायव्हर कोण आहे आपल्या गाडीवरती?
आप्पा ड्रायव्हर करून आप्पा नादखुळ असतेत.
अ, कशी गाडी आणली? <laughs>
आप्पा असले की आम्हाला म्हणजे काही आम्ही मनात पण आणत नाही आणि काहीच नाही.
अ,
आप्पा असले की गुलाल फिक्स आहे.
अ.
समीकरण आहे आप्पा, उर्मिलाताई आणि अर्जुन, आणि त्यात आता माझ्या राजाची भर पडली.
<laughs> हा का?
हो.
फिक्स ड्रायव्हर असतो तुमचा?
हां, माझं तर सगळा कल आप्पांच्याकडेच असतोय, पण कधी कधी पैरा होताना मग पैरकऱ्यांचं पण असते ना, नाही आमचा ड्रायव्हर, पण शक्यतो मी फोर्स करते आप्पा.
हं. हां.
आणि आप्पाने जेव्हा जेव्हा गाडी आणल्या तेव्हा तेव्हा मी गुलालात राहिलो, हे पण एक सत्य आहे.
हां का? मग तुमचं जास्त करून निरीक्षण आप्पांकडेच असतं.
हो, आप्पांच्याकडेच. आणि आप्पालाच अर्जुन चांगला पळतो असं मला म्हणायचं आहे.
हां. अ, सुट्टी मेकर कोण असतात आपले?
सुट्टी मेकर असतात को, सागर असतोय, निखिल असतोय, रफिक भाई असतेत.
हं.
नंतर आता ही नवीन टीम आहे कंदूरची.
हं. अ, सागरच्या हातात देखील लागलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, नाही सागरला लागलेलं समजलं समजलं मी कॉल केलेला, पण आता आहे ठीक आहे, आज भेट झालेली.
हां. अ, मग आता उद्या पण पळणार आहे, कसे काय आतुरता, काय सांगेल?
नाही काय नाही, गुला गाडी गुलालात राहिली, पुष्कळ आहे.
अ, ताई, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.